मागील चार दिवसांमध्ये अ, हळदी कुंकवाचा अ, कार्यक्रम तुम्ही अ, जनविकास परिवर्तन आघाडीकडून ठेवलेला आहे. महिलांचाही चांगला प्रतिसाद मिळाला, कसं बघताय याकडे?
खरं तर आज मला खूप आनंद होतोय तुमच्या सगळ्यांच्या सोबत बोलताना. गेली आठवडाभर आम्ही जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीने वेगवेगळ्या ठिकाणी जे के फंक्शन हॉल असेल, नगरपंचायत असेल, मुक्ताई फंक्शन हॉल असेल आणि जयभवानी कन्या प्रशाला असेल, या चारही ठिकाणी आणि जीवन शिक्षणमध्ये सुद्धा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाला. तर अतिशय उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी महिलांचा प्रतिसाद होता. आम्ही कार्यक्रम नियोजित केला तर त्या सगळ्याच कार्यक्रमाला माझ्या मायमावल्या, माझ्या मैत्रिणी, माझ्या भगिनी आदरणीय हारुणभाई इनामदार यांच्या शब्दाला मान देऊन, माझ्या शब्दाला मान देऊन त्यांनी अतिशय उत्स्फूर्तपणे त्या कार्यक्रमामध्ये सक्रिय सहभाग घेतला आणि त्यांनी विचाराची देवाणघेवाण केली. त्यांनी त्या ठिकाणी उखाणे घेतले, वेगवेगळ्या वेशभूषेमध्ये महिला आल्या, अतिशय आनंदामध्ये हा कार्यक्रम पार पडला. हे हा कार्यक्रम करीत असताना मग ते गीत गायनाच्या कार्य कार्यक्रमासाठी आमचे बंधुराज जे आहेत अनिल वैरागे असतील किंवा ह्या सगळ्या कार्यक्रमामध्ये मदत मला ज्या ज्या घटकांची झाली त्या सगळ्या घटकांचं मी आभार मानते. आणि परत एकदा केज नगरपंचायतची नगराध्यक्ष आणि जनविकास परिवर्तन आघाडीच्या वतीने जो हा कार्यक्रम झाला त्यामध्ये महिलांनी भरभरून प्रतिसाद दिला, त्याबद्दल त्या सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदनही करते आणि धन्यवादही देते.
काल फेसबुक पोस्ट एक पाहायला मिळाली लोकांना, जे की केज नगरपंचायतच्या कामासंबंधित आहे आणि त्या पोस्टवरती काही तुमच्यावरती आरोप करणाऱ्या करण्यात आलेले आहेत, त्या बाबतीत काय सांगाल आपण?
त्याला मी आरोप म्हणू शकत नाही, ते बिनबुडाचे आरोप आहेत. अजूनही तीन वर्ष पूर्ण होत आहेत तरी अजूनही आपण पडलो, इलेक्शनमध्ये आपला पराजय झाला हे हेच काही लोकांचं डोकं मान्य करीत नाही. ते वैचारिकदृष्ट्या त्रस्त झालेले आहेत, ते वैफल्यग्रस्त आहेत. त्यांच्या बुद्धीची मला कीव येते आणि मी आव्हान करते या ठिकाणी की केज नगरपंचायतच्या माध्यमातून ते जे काही म्हणतात की तीन कोटी एक वीस लाख काय बारा हजार जे काही रक्कम सांगतात ते की काम न करता बिलं उचलल्या गेली किंवा घोटाळा झाला, तर माझं त्यांना खुलं आव्हान आहे की त्यांनी अतिशय डोळ्यामध्ये अंजन घालून त्या सगळ्या गोष्टीचा एक महिनाभर अभ्यास करावा आणि एक महिनाभर अभ्यास केल्यानंतर त्यांनी पूर्ण पुराव्यानिशी त्यांनी सिद्ध करावं की आमचा कुठेतरी घोटाळा झाला. पण ते जर सिद्ध करू शकले नाहीत तर कारण त्यांनी वेळोवेळी त्या त्या पद्धतीचं लोकांची दिशाभूल करण्याचं काम केलेलं आहे. प्रत्येक कोणत्या तरी गोष्टीला काहीतरी वेगळं स्वरूप देऊन ते दिशाभूल करतात. माझे काही बांधव त्यांना कामच शिल्लक ठेवलेलं नाही तर कुठंतरी जायचं, उकरायचं आणि ते काहीतरी करायचं अशी त्यांची मानसिकता आहे. तर मी त्यांना खुलं आव्हान करते की त्यांनी जर बारा हजाराचा सुद्धा घोटाळा आमचा सिद्ध केला तर मी केजमध्ये त्यांचा भव्य सत्कार करेन. पण त्यांनी जर अशाच पद्धतीचं वागणूक ठेवली तर मला असं वाटत नाही की मी त्यांच्या विचाराची दखल घ्यावी, त्यांच्या बातमीची दखल घ्यावी.
मी आता मी माझ्या पद्धतीने चालणार. मला जो काही अब्रू नुकसान भरपाईचा दावा द्यायचा आहे, कारण माझ्यावर इतकं चांगलं काम करत असताना सगळे केजवासी खुश आहेत आणि एकाच व्यक्तीला फक्त त्रस्त होतो, कारण त्यांना वैचारिक आणि काही काम राहिलेलं नाही. त्यामुळे माझ्या पद्धतीने मी जाणार, मी अब्रू नुकसान भरपाईचा दावा करणार आणि त्यांनी जर सिद्ध केलं एका महिन्यामध्ये तर मी त्यांचा सत्कारही करणार. पण त्यांनी स्वतःला मोठं होण्यासाठी काही काम नाही तर आदरणीय आमदारताईंचं नाव घेऊन, आदरणीय आमदार सुरेश अण्णांचं नाव घेऊन स्वतःला मोठा करण्याचा प्रयत्न करू नये, काहीतरी संविधानिक काम करावं आणि केजच्या विकासामध्ये भर टाकण्याचं काम करावं, ना तर काहीतरी कुणाची दिशाभूल करण्याचं काम त्यांनी करू नये, एवढंच मी या ठिकाणी त्यांना आवाहन करेन.
साहेब, तुम्हाला काय वाटतं, अ, काल सोशल मीडियावर बरंच अ, टीकास्त्र झालेले नगरपंचायतच्या अ, कामावरती, तुम्ही त्याबद्दल काय म्हणाल?
विषय असा आहे की आज आम्ही चार दिवस झाले, आठ दिवसात नगराध्यक्षा यांच्या सक्षम नेतृत्वाखाली केजवासियांच्या माझ्या लाडक्या बहिणींचा एक हळदी कुंकवाचा एवढा मोठा कार्यक्रम आम्ही चार दिवस पार पाडला. मग ते जे काही मंगल कार्यालय असेल, नगरपंचायत कार्यालय असेल, मुक्ताई मंगल कार्यालय असेल किंवा जय भवानी कन्या प्रशाळा असेल, या ठिकाणी माझ्या लाडक्या बहिणीने लाडक्या भावाच्या आव्हानाला हो देऊन जवळपास त्या ठिकाणी चार हजाराच्या जवळपास वाण आम्हाला फुल ना फुलाची पाकळी म्हणून आम्हाला माझ्या लाडक्या बहिणीला भेट देण्याचा मला योग आला. त्याबद्दल आणि त्याचा उत्स्फूर्त प्रतिसाद माझ्या तमाम केज शहरातील माझ्या लाडक्या बहिणीने दिल्याबद्दल मी सर्वप्रथम माझ्या लाडक्या बहिणीचे, सक्षम नगराध्यक्षा बनसोड मॅडमचे, माझ्या सर्व जीवन शिक्षण परिवारातील कर्मचाऱ्यांचे और आम्हाला मदत करणारे गायक असतील, वादक असतील, संगीतकार असतील, येण्या जाणारे करणारे आमचे हितचिंतक असतील, सगळ्याचे मनापासून आभार व्यक्त करतो. व त्याच पद्धतीनं या ठिकाणी दोन तारखेला सप्ताहाचा सांगता होत आहे. त्या दिवशीची अन्नदानाची म्हणजे त्या दिवशीची पंगत आम्हाला जनविकास परिवर्तन आघाडीच्या मार्फत आम्ही ती स्वीकारलेली आहे आणि जवळपास तीन हजार लोकांचं त्या ठिकाणी नियोजन आम्ही केलेलं आहे. तरी माझ्या केजवासियातील शहरातील तमाम व्यापारी वर्ग, भावी भक्तांना माझी नम्र विनंती राहील की त्यांनी त्या ठिकाणी येऊन महाप्रसाद घ्यावा आणि केजमध्ये जो चाललेलं पुरोगामी आणि सलोख्याचं जो वातावरण आहे त्याला वृद्धिंगत करावं अशी मी त्यांना विनंती करणार आहे. आणि दुसरी तिसरी गोष्ट अशी आहे की जो ऐतिहासिक रोड के कळंब रोड ते फैज मुशीरबाईची भट्टी म्हणजे फुलेनगरमधून जाणारा ऐतिहासिक रोड केज शहराचा समृद्धी मार्ग निर्माण करण्याला आम्हाला त्या ठिकाणी यश आलं आणि त्या यशामध्ये सर्व पत्रकार बांधव असतील, या भागाचे आमदार नमिता ताई असतील, ज्यांच्या माध्यमातून आम्हाला निधी उपलब्ध आला आणि त्या भागातील राहणारी जनते जनता असेल, आमचे सगळे नगरसेवक असतील, यांचं सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि त्यांचं मन मोठेपणानं त्यांना एवढा मोठा रस्ता आम्हाला करता आला, तीस फुटाचा रस्ता आम्हाला करता आला. यापूर्वी पंधरा फुटाचा रस्ता करताना सुद्धा दोनदा टेंडर झाले, परंतु ह्या महाभागांच्या कार्यकाळामध्ये ते रस्ता मटेरियल कुटीराला उचलून घेऊन जावं लागलं. पंधरा फुटाचा रस्ता सुद्धा त्या ठिकाणी त्यांना करता आला नाही. परंतु आम्ही आमचं भाग्य समजतो, एवढा मोठा तीस फुटाचा रस्ता या ठिकाणी आम्ही करण्यामध्ये सक्षम झालो. आणि दुसरा विषय तुम्ही जो विचारला तर त्या पोस्टच्या बाबतीत, तर ते एक वैफल्यग्रस्त माझा मित्र आहे, माझा चांगला स्नेह होता, पण ती फार बिघडला, जनतेनं पूर्णपणे नाकारलंय आणि ते कुठल्याही पद्धतीनं स्वीकारायला तयार नाही. आणि अशा पद्धतीची स्टंटबाजी करून माणूस मोठं होत नसतो, त्यांच्या लक्षातच येणं गेलंय. आणि त्यांच्याच भागातला दगड दहा पंचवीस पंधरा वर्षापासूनचा रोड आम्हाला पूर्ण करण्याचं भाग्य मिळालं, याबद्दल मी माझ्या तमाम केजवासियाच्या जनतेचं, त्या फुलेनगर वासियांचं आणि माझ्या तमाम सहकार्याचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना सल्ला देतो ही वैफल्यग्रस्तता सोडून द्या. आणि आता मॅडम म्हणल्यात किंवा त्यांना तीन कोटी तर सोडा, पण बारा हजार रुपयाचा सुद्धा घोटाळा सिद्ध करण्यासारखं मी माझ्या त्यांना संधी आम्ही कधी देणार नाही आणि ते कधी होऊ शकणार नाही. आणि तसं जर त्यांना करता आलं तर आम्ही त्यांचा मॅडम म्हणल्यासारखं आम्ही त्यांचा सत्कार करू, परंतु त्यांना सिद्ध नाही करता आलं तर त्यांच्यावर मॅडम म्हणल्याप्रमाणे ते त्याच्यावर अब्रू नुकसानीचा दावा दाखल करायला सुद्धा मागं पुढे पाहणार नाही. आणि एवढ्या मोठ्या मोठ्या लोकांचे नावं, ते त्यांचे विचार, त्यांचे आचार, त्यांचे गुण, त्यांचे त्यांच्या नकाबरोबर जरी ह्यांनी स्वतः आत्मसात करण्याचा प्रयत्न केला ते अशा चुकीच्या पद्धतीनं वागणार नाही आणि लोकांना दिशाभूल करणार नाही आणि स्टंटबाजी करून स्वतःकडे आरक्षित करण्याचा प्रयत्न करणार नाही. ती लोक तेवढे मोठ्या मनाचे असतात, तेवढ्या मोठ्या विचाराचे असतात, तेवढ्या मोठ्या उंचीचे असतात, म्हणून तेवढ्या लेवलपर्यंत गेलेले आहेत. वगैरे त्यांची नावं घेऊन तू मोठं होण्याचा प्रयत्न करू नये असा माझा एक मैत्रीचा त्यांना सल्ला आहे. आणि थोडं वैफल्यग्रस्तातून थोडं बाहेर येऊन एक समाजाच्या हिताची कामं किंवा समाजाला काहीतरी लाभ होईल अशा पद्धतीची कामं करावी आणि चांगल्या कामाची कधीतरी स्तुती करावी. डोळे झाकून राहतात का? एवढे चांगले सामाजिक उपक्रम केजमध्ये राबवले जातात, एवढे चांगले पुरोगामी विचाराचे कार्यक्रम राबवले जातात. नगरपालिकेनं कितीतरी विकासाची कामं, महिला सक्षमीकरण असेल, बचत गटाचा असेल, विविध विकासाचा असेल, लाईटीचा असेल, स्ट्रीट लाईटीचा असेल, मेन रोड असेल, ही रोड विकासाचा विकास म्हणजे जनता भारावून गेलेली आहे. आणि हा माणूस फक्त एक वैफल्यग्रस्तीतून अशा पद्धतीचे बिनबुडाचे आरोप करून जर जनतेची दिशाभूल करण्याचा जर प्रयत्न करीत असेल तर माझ्या जनतेवर माझा पूर्ण विश्वास आहे. जनता एवढी दूधखुळी नाही, सगळ्या डोळ्या डोळे उघडून बघते, हे डोळे झाकून बघतो. तर माझ्या एक चांगल्या मित्राला माझी विनंती आहे की त्यांनी ह्या वैफल्यग्रस्तीतून बाहेर यावं आणि काहीतरी स्वतःच्या आणि जनतेच्या हितासाठी कुठेतरी चांगल्या पद्धतीचं काम करावं, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये सुद्धा त्यांना चांगले दिवस यायला मदत होईल असा माझा त्यांना सबुरीचा सल्ला मी देतो. आणि आपण या ठिकाणी आलात, आमचं म्हणणं ऐकलं आणि तमाम केजवासियाला माझा संदेश गेला आणि तमाम केजवासियाचे आभार मानून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय भारत.
News one Maharashtra.